ग पाणी काळ्या उन्हा.
14 वर्षे उपवास, केवळ लिंबाचा रस, नसे काय वस्त्र घेते आणि मात्र कोपीन तीनच बोटाची, नसे चिंता स्वतःची. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देहे कष्टा इति परोपकारी. तुमचं आमचं कल्याण करण्यासाठी निवृत्ती महाराजाचा जन्म झाला होता. माणूस रूपी देव झाला, पण आपल्याला कळालं नाही, आपल्याला कळू दिलं नाही. काय म्हणाले गावात लोक? बाबा म्हणले उन्हाळ्याचा पाऊस, उन्हाळ्याचा ऊस, उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळा उन्हाळा करा निवृत्ती महाराज. एवढाच काय, मेलेल्या माणसाला उठवायची एवढी ताकद निवृत्ती महाराजामध्ये आहे म्हणले. हा, मग आपण त्याला कसं कमी समजावं? महाराजांना आशीर्वाद दिला मध्ये पांडुरंग मुसळेला, आणि ते खरं होत आहे. चला पुढं.
योग्याचा बोल खोटा
होईना
म्हणून तर भीती लोकांना.
काना
बाई त्यानं पदरच
सांगना
देव बोलवी ते तया मुखे.
तया मुखी. ते पदार्थ बोलत नाही म्हणले, समोरचा भविष्य सांगणारा फक्त पेंडूचा निवृत्तीनाथ महाराज. आजपर्यंत महाराज आले, होऊन गेले, बक्कळ होऊन बी गेले असतील. समोरचं मरण सांगणारे, समोरच्याचं मरण चुकवणारे आणि प्रत्येक भक्ता, बऱ्याचशा भक्तांना ज्याला मूलबाळ नाही त्याला मूलबाळ देणारे असे निवृत्ती महाराज पेंडूचे. चला पुढं.
बाई अकल ग त्यानं देवाला घेऊन या किती भीताप जीवाला.
आहा जीवाला
सुखा सुखी कुणाच्या बी बापाला देव भेटायचा होय काय माय.
बापाला बाई उगाच देव भेटत नाही महाराज. 14 वर्षाचा उपवास केला होता, 14 वर्षाचा उपवास देवाला आपलंसं करून घेतलं होतं. एवढी ताकद निवृत्तीनाथ महाराजामध्ये होती. बऱ्याचशा भक्ताला आशीर्वाद दिला, बक्कळ भक्ताचं कल्याण केलं आणि ज्यांना निवृत्ती महाराजाला त्रास दिला त्याला सोडलं नाही. पण निवृत्ती महाराजांना कधी कुणाला श्राप दिला नाही. चला पुढं.
बाई ते नाही कसा येड्यावाने
हॅलो. हॅलो.
हो
नादी लागो नये म्हणून
नकाय कोण
हॅलो.
कोणे बोलणं बी काय पिसाट्यावाने
हा
हा.
लहान थोराचे सन्मान.
हॅलो. हा.
सन्मान. निवृत्तीनाथ महाराजांना मी देव आहे कधी कळू दिलं नाही, येण्यासारखं वागितले, कधी टाईट टारचे कपडे घातले नाहीत.
बोल बोल.
फक्त लिंग किती लंगोटी तीनच बोटाची महाराजाला होती.
हा भीमो.
महाराजांना कधीच कपडे घालून छान वागलं नाही, कधी मी देव आहे आहे कुणाला कळू दिलं नाही, कधी कुणाला पाया पडून दिलं नाही, लांबूनच.
हॅलो.
काय झालं पुढं?
येते परी चर्चा चाले गावासे
काय चाले?
हा.
जकड घेतली बाईन म्हैस दुधाचे करून पहाटेच खीर बदामाचे
वा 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 रे वा
खाऊ घाली जीवे
बावे.
काय माऊलीचं त्या महाराज, कुणाचंही नाव मध्ये येत नाही ग्रंथात महाराज, कुणाचे नाव येत नाही. चांगलं करणाऱ्याच नाव येते मध्ये, कुणाचं नाव येत नाही महाराज. त्या माय माऊलीनं म्हैस घ्यायला लावली, म्हैस घेतली, खीर सुरू केली फाट फाट. संध्याकाळी संध्याकाळी दूध, सकाळी दूध. आता काय कमी आहे महाराज तिथं? बदाम, खारी, खोबरं, काय म्हणतात पैलवान?
मकरान सुट दुधात चुरायची.
ए हे.
दुपारी आंघोळ घाली गरम गरम पाण्यात.
वा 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 वा.
बसून आवडीना मोदक चारायचे अनायासी मोसम
हिवाळ्याचा.